शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. मोठे दंत फटी जपनी जबरवा, बाळी शशी शोभतो हस्ती अंकुर लड्डू पद्मा परुस, दंती हिरा झळकतो पायी पैंजन घागरी रुनझुन, प्रेम भरा नाचतो ऐसा देव गजानन गणपती. कुर्या सदा मंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी, देखो निया चिंता करी, ही कन्या वधूवरा नुपवरा कोणाशी मी देईजे. आता एक विचार करी श्रीकृष्ण नवरा, त्याशी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्याशी पुसले. कुर्या सदा मंगल सावधान. आली लग्न घटिक समीप नवरा, घेऊन यावे घरा. ग्रह पे मधुप्रक पूजन करा, अंतपटा ते धरा. द्रष्टान द्रष्ट वधूवरान करता, दोघे करावी उभी वाजांत्रे बहु गलबला न करणे. कुर्या सदा मंगल सावधान. आले मूळ म्हणूनिया प्रथम कन्या निघे सासरी माता घालुनी भूषणी म्हणे तसे सांभाळा तोडसरी. नवे फळे वंटीमध्ये घातले बाला श्रद्ध होये अश्रू जलई गालावरी पातले. सब मंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.